उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरला पूरस्थिती निर्माण झालेली असताना 1,20,000चा विसर्ग सध्या चंद्रभागेच्या पात्रात चालू असल्यामुळे माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल, येथील 30 ते 35 कुटुंबांचं स्थलांतर आम्ही रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या जसजशा सूचना येतील तसतशी आम्ही लोकांचं स्थलांतर करण्याचं काम चालू आहे. या महिन्यामध्ये पूर यायची दुसरी वेळ घटना असून गेल्या वेळेस पण जे पूरबाधित लोक म्हणजे नागरिक झाले होते त्यांना प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून पंचनामे झाले नाही, त्यांना कोणती आर्थिक मदत जाहीर झाली नाही. त्याच पद्धतीने आता पण एक 15 ते 20 म्हणजे घरं पाण्याखाली आहेत आणि हे पाणी ओसरल्यानंतर महसूल प्रशासनाने गेल्या वेळची मदत असेल किंवा ह्या वेळेची मदत त्या नागरिकांना मिळवून द्यावी, अन्यथा आम्हाला महसूल प्रशासनाच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करावं लागेल.